हा आहे आमचा नंबर. नंबर म्हणजे तो नंबर नव्हे बरं का, आमच्या रानाचं नाव आहे नंबर. इथे सोयाबीन, दुधी, टोमॅटो, फुलकोबी, त्याचबरोबर भरपूर अशी पिके घेतली जातात. पण आता सध्या आहे इथे भुईमुग आणि पलीकडल्या रानामध्ये आहे सोयाबीन. तर ह्या पिकांचं रक्ष संरक्षण करण्यासाठी ताराचे कुंपणही घातले जाते बरं का. तुम्हाला जी व्हाईट तारं दिसती आहे ते आहे ताराचं कुंपण. तशी प्राण्यांची चूक नाही म्हणा, आपण त्यांच्या अधिवासाच्या फार जवळ आलेलो आहोत, मग ते जातील तरी कुठे. पण त्यांच्यापासून आपल्या पिकांचे संरक्षण होण्यासाठी जी आपण मेहनत करतो, जमीन तयार करतो, पीक लावतो, त्या सगळ्या गोष्टींचे संरक्षण करण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी तर कराव्याच लागतात. तसं पण आमचं हे शेत गावापासून थोडं दूरच आहे, तर मग ह्या सगळ्या गोष्टींचा त्रास तर होणारच. काही जमिनी अशा असतात ना, कितीही वर्षभर पाऊस पडू द्या पण त्याला काही फरक पडत नाही, तिथे थोडंही तणकट दिसत नाही. पण आमची ही जमीन मात्र जसं तणकट आणि यांचं काही घट्ट असं नातं आहे. थोडासा जरी पाऊस पडला तरी जमिनीवर इतकं तणकट दिस तणकट दिसतं ना, तुम्ही कितीही औषधी मारा किंवा कितीही काही करा पण त्याला निंदल्याशिवाय पर्याय नसतो. तर आपण स्वतःला ओळखायला लागलो की आयुष्याला स्थिरता येते, नाही का? गावाकडे राहण्याची आवड आणि ते प्रत्यक्षात जगणं यात भरपूर असं फरक असतो. गावाकडे सहजतेने वावरणारी मी शहरात वाढली आहे, शहरात माझं पालनपोषण झालं आहे. हीच गोष्ट लोक असं विसरून गेले आहे का कुणास ठाऊक. असो, मला तर गावाकडचं वातावरण अत्यंत समाधानकारक वाटते आणि मला गावाकडेच खूप आवडतं. प्रत्येकाच्या जन्माचं एक प्रयोजन ठरलेलं असतं. एखादी व्यक्ती त्या दुसऱ्या व्यक्तीला बिनकामाची वाटली म्हणून त्याचं आयुष्य वाया जात नाही. त्याच्या आईवडिलांसाठी किंवा त्याच्या जोडीदारासाठी अत्यंत गरजेची असू शकते. हे झालं एका व्यक्तीविषयी, पण जमिनीविषयी तोच असतो. फक्त फरक इतकाच असतो की व्यक्तीला त्या नात्या नात्यांमध्ये जपावं लागतं आणि इथे जमिनीला त्याचे खत असो, पाणी असो किंवा बियारण असो, ह्या सगळ्या गोष्टी जपाव्या लागतात. सांगण्याचा अर्थ काय, प्रत्येकाला त्या त्याच्या वेळेवर ती गोष्ट मिळायलाच हवी.
जेवढी काळजी तुम्ही तुमच्या रानाची घ्याल तेवढं सुंदर तुमचं रान दिसेल. दिसते आहे ना टुमदार असं नवरी नटल्यासारखं. मला तर असं वाटत आहे की इथेच वास्तव्य करून टाकावं. माझं ना झालं असं एखादं कुंडीतलं रोपटं अचानक आणून बागेत लावावं आणि त्याला समजूनही पाणी कधी सोडावं, त्याची काळजी कधी घ्यावी. हे फक्त उदाहरण झालं हं. झाडाला सगळं समजतं. गावाकडचं राहणीमान, इथले चालीरीती, ते प्रत्यक्षात जगणं हे थोडं कठीणच, थोडं अवघडच. कोणत्या वेळी काय केलं पाहिजे, कुठल्या गोष्टीला प्राधान्य दिलं पाहिजे, कुणाशी कसे वागले पाहिजे, कुणाला काय हाक मारली पाहिजे, तुमचा पहनावा कसा असला असावा, बरं कुठल्या ठिकाणी जाताना तो काय असावा, याच्याही व्याख्या ठरलेल्या असतात. मी शहरातली शहरातली असल्यामुळे बऱ्याच गोष्टींना अपवाद आहे, पण ज्या गोष्टींची आवड आहे, जे करायची आवड आहे ते धडपडत शिकले. मी ज्या गोष्टीत अपवाद ठरते त्या गोष्टी सांभाळून घेणारा माझा जोडीदार खूप खंबीर आहे. माझ्यातलं मी पण त्याने जिवंत ठेवलं. आमचा हा प्रवास पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.